बघूयात पुढची बातमी. उत्तराखंडच्या डबरीमध्ये देखील मोठं भूस्खलन झालेलं आहे. शेकडो लोक भूस्खलनामुळे अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. भूस्खलन हटवण्याचं काम युद्ध पातळीवर केलं जात आहे. सततच्या पावसामुळे मलबा हटवण्यामध्ये मोठ्या अडचणी येत आहेत. मात्र आता युद्ध पातळीवरती इथं बचाव कार्य राबवलं जात आहे. उत्तराखंडच्या डबरीतील ही दृश्य आहेत. मोठ्या संख्येने इथं नागरिक येत असतात आणि त्याच अनुषंगाने आता ही भूस्खलनाची घटना घडलेली आहे. या ढिगाऱ्याखाली अनेक जण अडकल्याचीही भीती व्यक्त केली जाते. सध्या बचाव कार्यही केलं जाते. युद्ध पातळीवरती बचाव कार्य सुरू आहे. सतत पाऊस पडतोय, त्यामुळे मलबा हटवण्यामध्ये मोठ्या अडचणी येत आहेत. जेसीबीच्या सहाय्यानं इथं बचाव कार्य सुरू असल्याचं आपण बघू शकतोय. तर तिकडे शिमलामधील कोकुनाला पुलाला पावसाचा फटका बसलेला आहे. कोटखाईमधील खलटू नाला उलटलेला आहे, तर अनेक वाहनं ढिगाऱ्याखाली अडकल्याची माहिती आहे. कोटखाई ठियोग NH 22 हा महामार्ग वाहतुकीसाठी बंद झालाय. शिमलामधील कोटखाईमधील खलटू नाला उलटल्यानं मोठा वाहनांना फटका बसलेला आहे. ही दृश्य सांगू शकतायत किती भीषण फटका या सगळ्या वाहनांना बसलेला आहे. कोकुनाला पुलाला मुसळधार पावसामुळे फटका बसला असून मलबा वाहत आला आणि त्याचमुळे ही सगळी वाहनं या मलब्यामध्ये अडकून पडलेली आहेत. सुमारे डझनभर वाहनं या मलब्याखाली दबल्याची माहिती आहे. कोकुनाला जवळील राष्ट्रीय महामार्गावरती मलबा आल्यानं कोटखाई ठियोग हा महामार्ग तुर्तास तरी बंद करण्यात आल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. शिमलामधील रामपूरमध्ये ढगफुटीच्या घटनेनंतर गानवी बाजार आणि आसपासच्या गावांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. ढगफुटीमुळे संपूर्ण परिसरामध्ये पुरानं हाहाकार माजवलाय.
बह चुका है
काही घरं पुराच्या पाण्याखाली गेली आहेत.
और बस स्टैंड भी ख़त्म।
दोन छोटे पूल हे वाहून गेलेत, तर वीज मंडळाचे कार्यालय आणि पोलीस चौकीचंही मोठं नुकसान झालंय.
आप देख सकते हैं बस स्टैंड से पानी जा रहा है।
बाजाराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून प्रशासनानं तो परिसर रिकामा केल्याची माहिती आहे आणि सर्वांना सतर्क राहण्याचे आदेशही दिलेले आहेत.
यहाँ पे पुल था, ये सनातन की शॉप के अंदर पानी जा रहा है। आर पार शॉप यहाँ पे पुल था, पुल बह चुका है। और ये इस समय गानवी का पुल बह चुका है और बस स्टैंड भी ख़त्म। आप देख सकते हैं बस स्टैंड से पानी जा रहा है।
हिमाचलच्या किन्नौरमध्ये ढगफुटीमुळे मोठा पूर आलेला आहे. कन्स्ट्रक्शन कंपनीची यंत्रसामग्री ही याच पुरामधून वाहून गेलेली आहे. पुराचं पाणी हे रामपूर बुशहर पर्यंत पोहोचल्याचं कळतंय.
फ्लड आ रहा है, बहुत पानी हो गया है। पूरी की पूरी कंपनी पानी में बह गई, कुछ नहीं रहा,
हिमाचलच्या किन्नौरमधली ही दृश्य आहेत. ढगफुटीमुळे मोठ्या प्रमाणात इथं पूर आलेला आहे. जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालेलं आहे. कन्स्ट्रक्शन कंपनी होती आणि त्याची यंत्रसामग्री ही याच पुरातून वाहून गेलेली आहे.
कुछ नहीं रहा, हो गया कांड।
पुराचं पाणी रामपूर बुशहर पर्यंत पोहोचल्याची माहिती प्रशासनाकडून दिली जाते.
देखो कैसे लोग भाग रहे हैं, देखो ऊपर से कैसे आवाज कर रहे हैं, पानी आ रहा है बहुत ज़्यादा।
तर स्थानिकांना काळजी घेण्याचं आवाहन देखील प्रशासनाकडून केलं जात आहे.